नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Indian Mom Poonam या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे एकोणतीस मार्च आणि आज आमच्यासाठी स्पेशल डे आहे ना आदिती?
हम्म.
तर काय आज?
आज दादाचा बर्थडे.
हा, तर आज आमच्या दादाचा बर्थडे, म्हणजे अनिकेतचा आज बर्थडे. तर त्याचीच ही प्रिपरेशन चालली आहे आमची. तर आम्ही बनवतोय चॉकलेट केक बनवतीये मी घरी, कारण त्याला माझ्या हातचा केक खूप आवडतो ना. तर म्हटलं चला बनवूया. मला येतो म्हणजे एवढा परफेक्ट नाही आहे, पण मुलं खाऊ शकतील असं बनवते मी छानसा एकदम. त्याला असं डिझाईन वगैरे शेप वेप जास्त काही येत नाही. मी काय कुठला कोर्स वगैरे केला नाही, अशीच घरी शिकलेली आहे. पण त्याला आवडतो माझ्या हातचा हे बनवलेला. तर म्हटलं चला. आणि याच्यात मला आदितीची खूप हेल्प होतीये आणि ती बनवणार आहे, मी फक्त कट करून देणार आहे तिला आणि ती बनवणार आहे.
मीच बनवणार आहे.
छोटासा बनवणार आहे आम्ही, कारण जास्त नाही खायचं आहे ना. आणि एक सिक्रेट त्याला माहिती नाहीये की मी अजून एक रवा केक पण बनवू राहिले त्याच्यासाठी.
हम्म.
त्याला त्याला मी त्याच्यासाठी हे सरप्राईज आहे, त्याला सांगितलं नाही. तो तिकडे पाठीमागे अभ्यास करतोय. म्हटलं चला तुमच्यासोबत बोलूया आणि शेअर करूया. तर मी तर हे बघा असा केक आहे ना बेक करून घेतलाय. चॉकलेटची पावडर होती, म्हणजे ते त्याला काय बोलतात, काय बोलतात ग आदिती,
अ,
प्रीमिक्स होतं. हां, चॉकलेट प्रीमिक्स होतं. तर ते एक हे हे एवढं एक माप भरून घेतलं अडीचशे ग्रॅम, आणि ते बेक करून घेतलं अर्धा तास. तर आता ते बेक झालंय, थंड झालंय आणि आता मी त्याला काटून घेते. आणि व्हिप क्रीम पण होती ती मी फेटून वगैरे, आधी तिने फेटली ती ॲक्च्युली, तिने काढलं ते सगळं. आणि हे पण तिनेच मिक्स केलं आणि फक्त मी गॅसवर बेक करायला ठेवलं. तर हे बघा असा धागा असं साईडनी पूर्ण असं गोल आहे ना कट मारून घेतला मी चाकूनी असं या. आणि त्याच्यानंतर त्याच्यात असा हा धागा घातलाय. तो धागा आहे ना असा उलटा साईडने असा करायचा आणि उलटा साईडनी फिरून घ्यायचा. एकदम सोपी ट्रिक आहे याला केकचे असे भाग व्यवस्थित होण्यासाठीची खूप सोपी ट्रिक आहे. तर ते बघा आता मी करून घेते. आणि ह्या असा धागा आहे ना असं दोन्ही साईडने धरायचा आणि हळूहळू ओढायचा. हे बघा, आणि हे बघा आपली एक लेअर, हे बघा किती छान. आणि ही सेकंडवाली मी दोन लेअरचा बनवणार आहे. आपली व्हिप क्रीम आण ना फ्रीजमधली. आणि व्हिप क्रीम आहे ना तिने फेटून ठेवलेली आहे, ती फ्रीजमध्ये ठेवली आहे. तर ती आता ती आणतीये. आणि इथं हे सगळं सामान जे लागणार आहे ना त्याच्यासाठी, तर ते सगळं काढून घेतलं. हे नोजल आहे, पॅलेट आहे, परत हे त्याच्यावर डिझाईन करायला आहे, ही आपली बॅग आहे, त्याच्यामध्ये प्लॅस्टिकची बॅग, त्याच्यामध्ये जी व्हिप क्रीम आहे ना ती भरायची. हे बघा व्हिप क्रीम आधी तिने फेटून घेतली बीटरच्या मदतीने, बीटरने फेटून घेतली. बीटर पण आहे आमच्याकडं. तर इथं आहे ना हे साखरेचं पाणी केलेलं आहे. दोन चमचे साखर टाकली होती ना तू?
आणि दो-, दोन चमचे साखर आणि पाणी केकला लावायला करून घेतलेलं आहे. तर आता आधी ती बनवतीये आणि मी थोड्या वेळ बसतीये आणि मग मी बाकीचं काम करतीये माझं, कारण तिला बनवायचं आहे हा दादासाठी. तर म्हटलं चल तू बनव आणि दादाला गिफ्ट करतो केक. तिला खूप आवडतं असं कोणाला सरप्राईज द्यायला किंवा कोणासाठी असं बनवायला, आहे ना. लाव आता तू पाणी सगळीकडे व्यवस्थित ते
नाही माहिती कसं.
सांग तू आता काय करतीये. आता इथं शुगर सिरप आहे ना ते लावतीये. इथं इथं कडेनी आहे ना, कडेनी चांगलं लाव, कारण ते कडक असतं ना. पण अगोदर थोडीशी क्रीम लावायची राहिली ना खाली,
हा, ते लास्ट खूप दिवसापासून नाही बनवलं.
ते लावून घे अगोदर. हां आता खूप दिवस झाले आम्ही बनवलं नव्हतं, त्याच्यामुळे थोडंसं ते कपडा नाही पुसायला तिथला ते बाहेरचा पंचा, म्हणजे काय होईल तुला हात पण पुसायला काम येईल.
मी लावणार.
सॉरी हां केक इकडं तिकडं हलू नये म्हणून हे जे आपलं केकचा बेस आहे ना त्याला त्याच्या इथं मध्ये काय करायचं, थोडीशी व्हिप क्रीम लावून घ्यायची. आणि ही माझी स्टार व्हिपची व्हिप क्रीम आहे बघा किती छान. अशी क्रीम अशी पालथं पातेलं गेलं ना तरी पडली नाही पाहिजे, अशी फेटायची, अशी अशी झाली पाहिजे ती. थोडं लावा, हे बघा असं असं लावून घ्यायचं, जेणेकरून केक आपला इकडं तिकडं हलत नाही. आपण जेव्हा तो क्रीम लावतो ना वरून तर तो केक हलत नाही. बस बस बस. तर हे बघा अशी थोडीशी क्रीम लावली ना त्याच्यावर सगळ्यात खालचा भाग ठेवायचा आणि त्याला छान असं शुगर सिरप लावायचं. आता ती आदिती करतीये सगळं. आदिती तू सांग तुझ्या भाषेत काय लावतीये तू, कसं शुगर सिरप असं सगळीकडं. शुगर सिरप का लावायचं तर आपण जी क्रीम लावतोय ना याच्यावर टाकणार ना आता, तर ती क्रीम त्याला चिपकून राहील ह्याच्यासाठी, ती क्रीम निघणार नाही ह्याच्यासाठी त्या शुगर सिरप लावतो. असं कडेने पण लाव जेणेकरून ते सॉफ्ट होईल. हा जो भाग आहे ना कडकवाला तो सॉफ्ट होईल. तोपर्यंत मी तर हे बघा हे माझ्याकडे असं नोजल आहे केकचं डिझाईन काढण्यासाठी, तर ते मी अगोदरच लावून घेते, कारण तिला आधी तिला हे नोजल आवडतंय. आपल्याकडे किती येतं, पाच आहेत ना.
असे सहा येतं पण याचे पाच, एक पुढे गेला काय
एक पडला नव्हता तुझ्याकडून तिकडं बाहेर <laughs> गॅलरीतून पडला खाली तर गेला पडून. तर हे घ्यायचं ना तुला, तर ते काय करायचं ते नोजल आहे ना
हम्म. मग हे लावणार
कशासाठी,
ते डिझाईनला.
मग हेच लाव ना मग, कारण मग ते काय आपल्याला आतून पिळायचंय.
थांब मग बघू दे. कोणतं घेऊ?
कोणतं घेऊ चांगले आहे दोन्ही, तुझं घ्यायचं तुझं.
घे.
तर हे ना हे मी असं इथं थोडंसं पुढं पिशवी अशी कट करून घेतलेली आहे. तर याच्यात आपण आता हे नोजल असं टाकणार, हे बघा असं. आणि आता याच्यामध्ये हे बघा असं तर आता याच्यामध्ये आपली ही व्हिप क्रीम भरायची आहे ना. आता मी तिला भरून देते. असा ग्लास घ्यायचा एक आणि त्याच्यामध्ये अशी ही पिशवी आहे ना, पायपिंग बॅग, ती अशी ठेवायची आणि याच्यामध्ये व्हिप क्रीम आता आदिती टाकतीये. टाका दे, मी टाकू? टाक. अशी घे, कडेची घे.
एरोप्लेन सारखी एरोप्लेन. हर्षदाची लाईफ एरोप्लेन आणि हर्षदाच्या एअर हॉस्टेस.
हे बघा, अशी भरायची आणि नंतर मग ते असं हे वरती करून घ्यायचं. आणि हे बघा, हां, तर आता आदिती दाखवते तुम्हाला कसं करायचं.
हम्म.
हां
हे असं करायचं,
हां पुढंच ये तू.
खाली करायचं थोडंसं.
हां, तर हे असं करायचं आणि नंतर आता याला क्रीम लावती ती. आणि त्याच्यानंतर परत सेकंड टाइम परत असं सगळीकडे परत राऊंड. याने काय होतं, याने ना असं व्यवस्थित क्रीम आहे ना एकदम समान सगळीकडे लागते. डायरेक्ट याने पण आपण लावू शकतो पॅलेटने, पण ते एकदम प्रोफेशनल लोकांना जमतं, आपल्याला एवढं जमत नाही, तसं व्यवस्थित होत नाही. याने आपल्याकडनं सगळीकडं समान लागले जाते आणि कोणी पण करू शकतं. आता बघा आदिती करते तर.
तर हे बघा आता हे आमच्याकडे चॉकलेट आहे पर्कचं. ॲक्च्युली याच्यावर ना आपण डार्क चॉकलेटचं असं थर देऊ शकतो पूर्ण मेल्ट करून, पण ते सध्या नाही आहे. तर आता ते आम्ही हे चॉकलेट आम्ही किस किसणार, असं किसणी आहे ना. चल दाखव, मी करू का तू करती?
मी करणार.
किस. हे बघा असं किसून टाकायचं, छान दिसतं. आणि आपल्याकडे ते बॉल्स पण आहेत ना छोटे छोटे.
हम्म.
तर आता तुम्हाला ना पूर्ण झाल्यावर मी एकदा दाखवते. हा, हे चॉकलेट आम्ही किस किसणार, असं किसणी आहे ना. चल दाखव, मी करू का तू करती?
मी करणार.
किस. हे बघा असं किसून टाकायचं, छान दिसतं. आणि आपल्याकडे ते बॉल्स पण आहेत ना छोटे छोटे.
हम्म.
तर आता तुम्हाला ना आधी ती ना त्या नोजलने असं छान डिझाईन बनवून घेते. हा, स्नेल डिझाईन, याला स्नेल डिझाईन म्हणतात ना.
फ्लावर फ्लावर.
किती छान दिसू राहिले बघ ना ते.
माझी आयडिया
हो, तुला ते बाबतीत आयडिया सुचत.
दिसते का?
चलो अभी गर्मी है, गर्मी में टी शर्ट पहनने का होता है.
हाँ, नहीं नहीं, ग्रे.
सगळेच माहिती.
इसमें से है कोई अभी?
तो पिंक वाला आवडला नाही?
बड़ा हो जाएगा. नहीं, वो एक मिनट, ग्रीन वाला साइड में रखना, बाकी सब जान दो.
थर्टी एटच आहे सगळं. पिंक वाला आवडला होता का तुला?
ओव्हर साईजचा होईन तो.
नाही नाही, थर्टी एटच आहे.
ये तो सेम है.
हा, सेम आहे. अशातून पण नको म्हणतो तो.
म्हणजे दोन पसंत केले का?
हा, हे दोन आवडले त्याला. हा मला छान वाटतो, मला काय नाही आवडत डिझाईन जास्त.
जाऊ दे, त्याला नाही आवडत तर.
छान दिसतो.
पण छान दिसतोय. सगळेच छान हा खराब होईल लवकर.
जाऊ दे ना, होतच असतात खराब कपडे.
होऊ दे ना मग, खराब काय आता, माणसापेक्षा कपडे लय महत्वाचे असतात का? खराब होईल का मग घालायचे नाही काय कपडे?
तुला कसा वाटला कलर?
एक हा घे, हा घे, नाही तर मग तो वाला घे, नाही तर मग हा वाला घे.
हे बघ, मला हा चांगला वाटला, मी हा घेतलाय.
हा
बाकी दोन तू डिसाईड कर कोणते घ्यायचे.
सब टाइट करा दो बटन.
घालणार तर मी तसे पण कोण सगळेच आहेत, मी सगळेच घालत असतो.
हा मग हा एक घेतला, हा घ्यायचा की तो ह्याच्या टाईप मधला घ्यायचा?
हां, तू बोल, मी हा घेतला, मी हा घालीन आणि बाकी मग कोणता पण तू बोलशील तो घालीन. घालणार आहे तसे पण सगळे, पण तू डिसाईड कर.
दो डार्क हो गए, एक लाइट हो जाए.
This is for thank you. है ना रे? हे बघा, तुम्ही असे घेतले होते ना?
हा, तसेच पडून आहेत आपले घरी.
घेतले झाले तर बे बेल्ट घ्यायचा आहे का तुम्हाला?
फिफ्टीन सिक्सटी हुए.
नको. किती झाले आपले?
Fifteen sixty.
Fifteen sixty एक पाच सिक्स झिरो.
किंग चॉईस. चला.